नमस्कार, स्वागत तुमचं Rashtra Maharashtraमध्ये. मी अशोक वानखडे. कालच आपण कसं महाविकास आघाडीमध्ये किंवा इंडिया गठबंधनचे जे घटक दल आहेत महाविकास आघाडीचे, ते कसे एकामेकाच्या विरुद्ध आगपाखड करतायत त्याच्यावर बोललो. आज उद्धव ठाकरेंनी, जे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे अध्यक्ष आहेत, प्रमुख आहेत, सुप्रीमो आहे, त्यांनी जागा वाटपांबद्दल फार क्लिअरिटीने सांगितलं की आमच्या महाविकास आघाडीत जागा वाटप सुरळीत होतील, बैठक होईल, वंचित आघाडीसोबत आमची बोलणी सुरू आहे. महाविकास आघाडी आणि वंचित अशी एक संयुक्त बैठक करण्याचा आमचा प्रयत्न आहे. मी आघाडीत बिघाड होऊ देणार नाही. काँग्रेसचे मुख्य नेत्यांना जोपर्यंत आम्ही बोलत नाही तोपर्यंत आमच्यापैकी कोणीही या म्हणजे सीट शेअरिंगवर काही बोलणार नाही. एक तऱ्हेची त्यांनी तंबी दिली. वंचित सोबत पुढील 2 दिवसात संजय राऊत व शिवसेनेचे 2 मोठे नेता हे वंचितच्या नेत्यांसोबत बैठक घेतील. मी स्वतः प्रकाश आंबेडकरांसोबत जेव्हा बोलेल तेव्हा जागा वाटपावर चर्चा करू. जेव्हा त्यांना विचारलं की 12 वंचित मागतोय, 12चा फॉर्म्युला आहे की 4 पार्ट्या 12 चौक 48 सगळ्यांनी घ्यावं, 12 12 12. त्यांनी सांगितलं की हा प्रस्ताव माझ्या पाहण्यात नाही आला ना, माझ्याकडे आलेला नाही आहे. पण या प्रस्तावाबद्दल जर आपण पाहिलं तर NCP कडे मागच्या वेळेला जवळजवळ 16% मतं होती. आता अर्धी NCP गेली आणि त्या मतांची अर्धा जरी केलं आपण तर 8% येतात. शिवसेनेकडे त्यावेळेला 17% मतं होती, आता जर अर्ध केलं तर 8.5% होतील.
सॉरी काँग्रेसकडे <clears throat> 16.5 होतील तर ते 8.5 होतील किंवा 8.25 होईल. शिवसेनेकडे जवळजवळ 24% मतं होती, ती 12% होतील आणि वंचित आघाडीची 7% मतं आहेत. मग एकाकडे 8%, एकाकडे 8.5%, एकाकडे 12% आणि एकाकडे 7%. सीट्स 12-12 घ्यायच्या हे पाहायला पाहिजे. दुसरी गोष्ट, सीट कोणत्या घ्यायच्या याच्यावर वाटाघाटी होणार. आणि उद्धव ठाकरेंनी जसं काल आम्ही प्रोग्राममध्ये मी सांगितलं होतं की सगळे दिल्लीचे नेता ठरवणार असं ते म्हणतात, तर उद्धव ठाकरेंनी सुद्धा सांगितलं वंचित सोबत सुद्धा मी आणि प्रकाश आंबेडकर बोलू तेव्हा चर्चा होईल. आता जे प्रिलिमिनरी चर्चा आहेत ते आमचे जे बाकी नेता आहेत दुसऱ्या फळीचे ते करतील. जेव्हा ते म्हणतात कोणीही बोलू नये, त्यासाठी आता सर्वात जास्त जे ओपनिंग बॅट्समन आहेत शिवसेनेचे संजय राऊत, त्यांना आवर घालणं जरुरी आहे. कारण उद्या त्या वंचितच्या मीटिंगमध्ये जाऊन काय बोलतील हे कळत नाही मला. काँग्रेससोबत तर ते म्हणतात की दिल्लीमध्ये चिल्लर म्हणजे महाराष्ट्रात चिल्लर आहेत, आम्ही दिल्लीच्या नेत्यांना बोलू. पण मला वाटतं आता त्यांना सुद्धा उद्धव ठाकरेंनी सांगितलंय की वंचितच्या सुद्धा बाकी नेत्यांसोबत तुम्ही बोला, प्रकाश आंबेडकर सोबत मीच बोलेल. दुसरी गोष्ट, प्रत्येक राज्यात जो पक्ष मोठा आहे तो निर्णय घेईल. इथे महाविकास आघाडी तिन्ही पार्ट्या मिळून आहे आणि महाविकास आघाडी इंडिया गठबंधनचा अंग असला, मग त्यामुळे तिथे तसं पाहिलं तर शिवसेना सर्वात मोठा आमदारावाला पक्ष राहील, तेव्हा त्यांना बोलण्याचा तो अधिकार आहे. त्यानंतर NCP आणि मग काँग्रेस आणि वंचित शेवटी. दुसऱ्या वेळेला वंचितला जरी काँग्रेस आणि महाविकास आघाडीसोबत जायचं असलं तर काँग्रेसला शिव्या देऊन ते महाविकास आघाडीकडे कसे जातील? आणि उद्या मतं मागताना लोक जेव्हा विचारतील, कालपर्यंत शिव्या देत होते, त्यांची लायकी काढत होते, त्यांचं पार्टीचं काही वर्चस्व नाही, त्यांचा काही मतदाता नाही असं तुम्ही काँग्रेसवर आरोप करत होते, आज त्या काँग्रेससोबत कसं गेलात? त्यामुळे नेत्यांनी जेव्हा आपल्या भविष्यात काही माहीत नसतं तेव्हा कमीत कमी वर्तमानमध्ये असं बोलू नये की ते भूतकाळ तुमच्यासमोर सारखं भूत बनून येईल.
आणि हे सगळं चालू असताना एका बातमीवर माझं लक्ष गेलं. आता थोडं मराठा आरक्षण कमी झालं, आता पाहू काय होतं ते, जानेवारीमध्ये काय होतो, जरांगे पाटील कसा मोर्चा आणतात, मुंबईचं काय होतं, देवच वाली आहे मुंबईचा. दुसरीकडे एक फार मोठी बातमी राष्ट्रीय वृत्तपत्रांमध्ये पाहायला मिळाली, ती म्हणजे व्हायब्रंट गुजरातमध्ये एक अनाउन्समेंट होणार आहे की द्वारका जी बुडालेली आहे समुद्रात, तिची प्रदक्षिणा किंवा तिथलं काय आहे ते पाहण्यासाठी एक 35 टन वजनी पाणबुडी, पाणडुबी सबमरीन माझगाव डॉक सोबत गुजरात गव्हर्नमेंटनी ॲग्रीमेंट केलं आणि ती अशी काचाची सगळे मोठमोठ्या विंडो असलेली, खिडक्या असलेली सबमरीन असेल, जिथनं तुम्ही सगळं समुद्रात पाहू शकाल. 15 लोक एका साईडला, 15 लोक एका साईडला, असे 30 लोक जातील. 300 फूट खालपर्यंत ती जाऊन सगळं समुद्री जीवनही दाखवेल आणि ती अवशेष काय जे आहेत द्वारकेचे ते दाखवतील. द्वारकेलाही सुरू होणारी त्यांची नवीन पर्यटन सेवा मला वाटतं बहुतेक देशातली पहिली ही सबमरीन टुरिझम असावी. इथे सुद्धा महाराष्ट्राने मार खाल्ला, कारण 2018 मध्येच महाराष्ट्र सरकारने 49 कोटी रुपये देऊन सिंधुदुर्ग जिल्ह्यात सबमरीन टुरिझम, बॅटरीवर चालणारी सबमरीन आणि ते टुरिझम अनाऊन्स केलं होतं. काही पैसेही आलेत, पुढे त्या पैशाचं काय झालं कोणालाच माहीत नाही. हा प्रोजेक्ट कुठे आहे की बहुतेक तो होत नाही असं दिसायला लागलं, कारण सारखं मंत्रिमंडळ बदलणं, मंत्रिमंडळ बदललं की अधिकारी बदलतात, अधिकारी बदललं की मग त्यांच्या प्रायोरिटीज बदलतात, मग फंडच्या प्रायोरिटीज बदलतात. त्यामुळं असे चांगले प्रोजेक्ट पूर्ण होतच नाही. कोकणाचे सुपुत्र नारायण राणे आणि त्यांचे दोन सुपुत्र यांनी सिंधुदुर्ग राज्य जिल्ह्यात त्यांचा जिल्हा आहे जरा जास्त लक्ष घातलं असतं आणि हा सबमरीनचा प्रोजेक्ट जरी पूर्ण केला असता तरी तिथल्या लोकांना कामही मिळालं असतं, टुरिझमही वाढलं असतं. पण त्यांचं सगळं लक्ष कलानगरच्या बाहेर जातच नाही. 24 तास ठाकरेचा कलानगरचा बंगला आणि तिथे काय चाललं, तो उद्धव ठाकरे काय करतात, आदित्य ठाकरे काय करतात, कोण काय करतं, याच्यापेक्षा ते अजून पुढचं पुढचं त्यांची दृष्टीच गेलेली नाही. त्यामुळे जी त्यांची कर्मभूमी आहे तिथल्या लोकांचं कर्म फुटलं, असे नेता त्यांना मिळाले की हे प्रोजेक्ट फार पहिले महाराष्ट्राने कन्सीव्ह केलेले आहेत आणि पाठीमागून येतो गुजरात आणि तो आता इम्प्लिमेंटही करेल आणि कृष्ण जन्माच्या वेळेला ती सर्व्हिस चालू होईल. माझगाव डॉक सोबत अग्रीमेंट झालं, तिकिटांवर सबसिडी मिळेल, पब्लिसिटी सुरू झालेली आहे. आणि महाराष्ट्रात जिथे त्यांनी लीड घेतलं ते अजून कोण आहे का सेलिब्रिटीच्या मर्डरमध्ये कोण इन्व्हॉल्ड आहे आणि त्याच्यात कोण ऍक्सिडेंट आहे का तो मर्डर आहे याच्यावरच 24 तास कानाली घालू का वाजवू का याच्यातच चालू आहे सगळं. नाही महाराष्ट्राचं भलं करू शकता तर कमीत कमी त्या कोकणाचं करा ज्यांनी तुम्हाला निवडून दिलेलं आहे. तिथल्या आपल्या बुडाखालचे जर प्रोजेक्टच तुम्ही पूर्ण करू शकत नसले तर तुम्ही काय देशाला नवीन दिशा देण्याचा प्रयत्न करता. दुसरीकडे राम जन्मभूमीचं इश्यू घेऊन अजूनही महाराष्ट्र तापत आहे. देवेंद्र फडणवीस म्हणाले की बाळासाहेबांच्या एका वाक्यावर घरात बसून राम जन्मभूमीच्या राम मंदिराचं क्रेडिट घेणारे म्हणून ज्या ठाकरे परिवाराला ते हिणवतात, तेव्हा थोडंसं आपल्या इतिहासात, आणि इतिहास नव्हे मग तर फक्त 20-25 वर्षात तू पाठीमागे जाऊन पाहायचं, जेव्हा ते बाबरी मस्जिदचा जो ढाचा होता तो जेव्हा पाडण्यात आला आणि जेव्हा केस रजिस्टर झाली तेव्हा एकही मर्द पुढे आला नाही हे सांगायला. सगळ्यांनी हात वर केले. विश्व हिंदू परिषद असो, बजरंग दल असो, बीजेपी असो, साधू संत असो, साध्विया असो, सगळ्यांनी आम्हाला काही माहित नाही, आम्हाला कसं माहित नाही कसं झालं ते, आम्ही त्यात नव्हतो म्हणून अफिडेव्हिट दिलेत कोर्टात. मंदिर बनलं ते सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने, क्रेडिट घ्यायला सगळे उड्या मारतायत. पण ज्यावेळी ती मस्जिद पाडण्याची सजेची भीती, शिक्षा होईल आपल्याला म्हणून जी भीती होती, त्या भीतीपोटी मोठमोठे स्वतःला सेनानी आणि मर्द म्हणणारे लोक घरात शेपट्या दाबून बसले होते, नकार देत होते. अशा वेळेला मुंबईत कलानगरमध्ये बसलेला सिंगल हड्डी एक माणूस असा म्हणतो, जर कोणीच क्रेडिट घ्यायला तयार नसेल, जबाबदारी घ्यायला तयार नसेल, आता ते क्रेडिट घेत आहेत, जबाबदारी घ्यायला तयार नसेल तर मी सांगतो, या बाळासाहेब ठाकरेच्या शिवसैनिकांनी ते पाडलं, मी पाडलं, जे ऍक्शन घ्यायचे ते माझ्यावर घ्या. कुठेतरी स्वतःला हिंदू म्हणून आता जे उदो उदो करतात, हिंदूची पालख्या घेऊन फिरतात हिंदुत्वाच्या, त्यावेळेला कोणालाही थोडी लाज नाही वाटली की तिकडे जे कार्यकर्ता मरत आहेत, तिथे ते एक फायरिंगमध्ये जितके लोक मेलेत त्यांना काय वाटलं असेल, कोणासाठी आपण करतोय, या नेत्यांच्या बोलण्यामुळे आपण तिथे गेलो, या नेत्यांच्यामुळे गेलो. आणि शेवटी जबाबदारी घ्यायच्या वेळेला सगळे पळाले, कारण सजा होईल. आणि सगळ्यांनी सांगितलं आम्हाला काही माहित नाही, आम्ही नव्हतो बाबा तिथे. म्हणून बाळ ठाकरेंना ते क्रेडिट घ्यायचं तर तो अधिकार आहे त्यांचा. आणि मग रथयात्रा अडवाणीजींनी काढली, अडवाणीजींनी लावलेलं ते रोपटं, त्याचे फळं आता फडणवीसही खातायत आणि मोदीही खातायत आणि अमित शाही खातात. तर तो अधिकार आहे त्यांचा, कारण त्यांच्या पार्टीच्या पूर्वजांनी केलेलं ते काम होतं. रथयात्रा काढून एक राममय केलं होतं देशाला. तर मग बाळ ठाकरेच्या पोराला सुद्धा तेवढा अधिकार तर आहे क्रेडिट घेण्याचा. जर बाळासाहेब ठाकरेंनी कुठल्याही शिक्षेची किंवा तुरुंगात जाण्याची भीती न बाळगता त्या शूर जो पण जे काय म्हणाल तुम्ही, ज्या लोकांनी ते काम केलं त्याचं पितृत्व स्वीकारण्याची ताकद बाळासाहेब ठाकरेंमध्ये होती. मुलगा जरूर क्रेडिट घेईल ना, नाहीतर त्यावेळेला नरेंद्र मोदी कुठे नव्हते, अमित शाही कुठे नव्हते. त्यावेळेला जे बिचारे होते त्यांना आता कोणीच विचारत नाही. अशोक सिंघल गेले, कटियार, विनय कटियार कोणी विचारत नाही, अडवाणीजी, मुरली मनोहर जोशी, साध्वी रितंभरा, उमा भारती.
त्यांना कोणी विचारत नाही. आणि त्यावेळेला तिथे नसणारे आता सगळेच रामाला कॅश करायला निघाले, कारण राम हा आस्थेचा विषय सगळ्यांसाठीच असू शकतो, सगळ्या हिंदू बांधवांसाठी असू शकतो, हिंदू मतदारांसाठी असू शकतो, हिंदुत्वावर विश्वास ठेवणाऱ्यांसाठी असू शकतो. मला सुद्धा, मी नास्तिक नाही, मी आस्तिक आहे, मला सुद्धा रामावर भरपूर प्रेम आहे आणि राम माझे आराध्य असू शकतात, आहेत. पण माझा राम तुकडोजी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे मंदिरात नाही, तो गोरगरिबात आहे, शबरीचे बेर खाणारा मान आहे. आणि यांना राम मोठ्या महालात असणारा राजा हवा, हा प्रश्न आहे. राम हे ATM झालेलं आहे मतदारांकडनं मतं काढून घेण्यासाठी, दुसरं काहीच नाही. त्यामुळे कोण क्रेडिट घेतं, कोण डिस्क्रेडिट घेतं, राम मंदिर बनतंय, सगळ्यांना आनंद होतोय, तो आनंद व्यक्त करा. कोणी क्रेडिट जरी घेत असेल तर घेऊ द्या, कारण क्रेडिट तर मोदी साहेब आणि बीजेपी पण घेते. आणि दम असता तर मग अध्यादेश काढून मंदिर बनवलं असतं. लोकसभा राज्यसभाचं संयुक्त सदन बोलावून, सत्र बोलावून तुम्ही अध्यादेश काढू शकला असता, कायदा बनवू शकला असता राम मंदिरासाठी. जसे आता तुम्ही कायदे इलेक्शन कमिशनरसाठी बनवले, जसे कायदे दिल्ली सरकार ताब्यात घेण्यासाठी बनवलं, प्रत्येक वेळेला सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय फिरवण्यासाठी कायदे बनवता, एक राम मंदिराचा पण कायदा बनवू शकला असता, पण हिंमत लागते. शेवटी सर्वोच्च न्यायालयाने आदेश दिला की राम मंदिर बनवा, त्याच्यासाठी कमिटीवर ट्रस्ट बनवा, आणि ट्रस्ट पीएमओला सांगितलं कसं बनवायचं. पीएमओनी फक्त, प्रधानमंत्री कार्यालयाने फक्त सर्वोच्च सुप्रीम कोर्टाचे आदेशचं पालन केलं आणि हे मंदिर बनलं. कुठलं जरी सरकार असतं तर त्यांना हे मंदिर बनवावं लागलं असतं, कारण तो सुप्रीम कोर्टचा आदेश होता. आणि तो आदेश अजून 4 वर्ष झाला नसता तर यांच्यात दम नव्हता की हे मंदिर बनवतील, कारण मंदिर बनेगा कब बनेगा ये कोई नहीं बताता. आम्ही दिल्लीत तेच पाहत होतो. अडवाणीजींची रथयात्रा सोमनाथवरनं जेव्हा सुरू झाली तेव्हा त्याचा मी प्रत्यक्षदर्शी आहे, मी होतो तिथे. त्यानंतर पूर्ण गुजरात मी त्या रथयात्रेबद्दल रिपोर्टिंग करत होतो. ते तर आता राम मंदिर बनतंय तोपर्यंत असा डोळ्यासमोरचा इतिहास फिरतोय.
त्यामुळे एवढंच. आता आपण सोमवारी भेटूया नवीन वर्षात. हे वर्ष चांगलं गेलं, कसं का होईना आपण सगळे जिवंत आहोत, एकामेकाला बोलतोय, मी बोलतोय, तुम्ही ऐकता, तुम्ही सजेशन देता, मेसेज देता, हीच विठ्ठलाची कृपा. पुढच्या वर्षी महागाई, बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या कमी व्हाव्या, ही ईश्वराजवळ प्रार्थना. आता रामाची प्राणप्रतिष्ठा झाल्यावर आणि मी रामाला नवीन घर दिलं असं सांगणाऱ्या पंतप्रधान मोदींना देव चांगली बुद्धी दो, सद्बुद्धी देव आणि आपल्या समस्यांचं आपलं कॅलेंडर 1 तारखेपासूनच सुरू करतो. ही वस्तुस्थिती आहे. Let us be practical. आता ते अंग्रेजी कॅलेंडर आहे की हिंदी पंचांगाप्रमाणे जायचं ते प्रत्येकाच्या आस्थेचा विषय आहे, पण प्रॅक्टिकल प्रमाणे आपण असंच जातो. इलेक्शन कमिशन सुद्धा 5 वर्ष असंच मोजतं, ते पंचांग काढून मोजत नाही. 2024 नंतर बीजेपी आली तर बहुतेक पंचांगावर सगळं सुरू होईल, तोपर्यंत हेच कॅलेंडर चालू राहणार. त्यामुळे ज्यांना या नववर्षाबद्दल फार द्वेष आहे त्यांना पण नवीन वर्ष सुखाचं समृद्धीचं जावं आणि सगळ्या दर्शकांना Rashtra Maharashtraच्या वर तुम्ही खूप प्रेम केलं, असंच प्रेम करत चला ही विनंती. मी आज 2023 मध्ये या शेवटच्या प्रोग्रामला तुमचा सगळ्यांना राम राम.